रामराजेंनी पक्षांतर वगैरे करताय, तर मला असं वाटतंय की ते पक्षांतर ते काय करत नाही, ते तिथेच होते. त्यांनी विरोधात काम केलंय का रणजित सिंहांच्या तर 100% केलंय, त्यांच्या गटानं 100% विरोधात काम केलंय, परंतु डिस्क्वालिफिकेशन होऊ शकत नाही, कारण रामराजेंनी तसं कुठं ते चित्र तयार केलं नाही. हे भांडण रामराजे विरुद्ध अजित पवार असं नाही किंवा रामराजे विरुद्ध शरद पवार असं नाही, रामराजे विरुद्ध रणजित सिंह नाईक निंबाळकर, रामराजे विरुद्ध जयकुमार गोरे असं हे भांडण आहे. आणि त्यामध्ये आत्ताच्या घडीला रामराजेंना या दोघांनी मिळून शह दिलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही किती जरी म्हटला तरी स्वबळावर लढवल्या जातील. सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी हे समोरासमोर लढतील जिल्हा परिषदेच्या निवडणुका. आपल्या गटाचं अस्तित्व टिकून राहणं, अनिकेत राजे नाईक निंबाळकरांचा राजकारणामध्ये प्रवेश घडवून आणून त्यांना कुठंतरी स्थान देणं आणि आपला राजे गट, ज्या राजे गटाचं प्राबल्य फलटण विधानसभा मतदारसंघावर होतं, ते पुन्हा एकदा प्रस्थापित करणे यासाठी रामराजे प्रयत्न करतील असं मला वाटतंय. त्यासाठी ते रणजित सिंहांशी संघर्ष करतील, त्यासाठी ते अजितदादांची मदत घेतील, अजितदादांना पक्षाची भूमिका पटवून सांगतील.
नमस्कार, मी रोहित हरीत, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात निवडणुका होऊन गेलेल्या आहेत आणि निकाल लागलेले आहेत. महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि सरकार लागल्यानंतर राजकारणात जे वारं बदलतो आपण म्हणतात, तसं आता महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यांमध्ये, विविध तालुक्यांमध्ये वारं बदलायला सुरुवात झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेले आहेत आणि असं असताना आता राजकारणाचं जे वारे ते सातारा जिल्ह्यातली एक बातमी आहे, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष त्या राजकारणातल्या बदलत्या वाऱ्यांकडे लागलेले आहे. ही बातमी येते म्हणजे ramraje nimbalkar, त्यांचे बंधू Sanjivraje nimbalkar आणि रामराजेंचे सुपुत्र अनिकेतराजे निंबाळकर हे तिन्ही निंबाळकर घराण्यातली मातब्बर नेते हे शरद पवारांकडनं पुन्हा एकदा अजित पवारांच्या गटात येतील अशी चर्चा सुरू झालेली आहे. ही चर्चा का सुरू आहे, नेमकं राजकारण काय आहे, रामराजे यांच्या अपेक्षा काय आहेत, भाजपमधल्या त्यांच्या प्रतिस्पर्धी असलेल्या रणजित सिंग निंबाळकरांशी ते जुळवून घेणार का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार हरीश पाटणे सर. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. तुम्ही साताऱ्यात आहात, तुम्ही या सगळ्या घडामोडी खूप बारकाईने बघताय. निवडणुकीच्या काळापासून हे राजकारण सगळं सुरू आहे आणि आता अशी बातमी येते की Sanjivraje nimbalkar हे अजित पवारांच्या पक्षाच्या प्रवेश करण्याच्या वाटेवर आहेत. रामराजेंबद्दल चर्चा आहे पण अजून बातमी नाहीये. पण काय सांगाल की Sanjivraje nimbalkar हे का अजित पवारांकडे येणार आहेत, नेमकं घडामोडी काय सुरू आहेत?
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे अपयश मिळालेलं आहे ते अपयश हे संजीवराजे नाईक निंबाळकरांच्या दृष्टीनं, म्हणजे रामराजे आणि Sanjivraje Naik Nimbalkar या गटाच्या दृष्टीनं हे अपयश खूप त्यांचं आत्मचिंतन करणारं ठरलं आणि त्यामुळे संजीवराजेंनी रामराजेंच्या पुढाकारानेच हा निर्णय घेतला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मुळामध्ये ह्याचं जर विश्लेषण जर करायचं झालं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही वारं शरद पवारांचं होतं महाराष्ट्रामध्ये, ते पाहता मोहिते पाटील गट आणि रामराजे नाईक निंबाळकरांचा गट एकत्र आला आणि या गटानं एकत्रित निर्णय घेतला आणि माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव केला. त्यामुळं शरद पवारांच्या गटामध्ये जरी त्यावेळेस रामराजे नसले तरी ते अदृश्यपणे शरद पवारांच्या गटाच्या सोबत होते, त्यांच्याच भाषेत सांगायचं गेलं तर. आणि नंतरच्या कालावधीत विधानसभेमध्ये मात्र जे काही घडलं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये की रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी जो उमेदवार दिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अजित पवारांच्या आणून आणि त्याला निवडून आणलं त्या उमेदवाराला, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये हा रामराजेंचा गट, संजीवराजेंचा गट बॅकफुटवर गेला आणि त्यामुळं आता राजकारणातल्या अस्तित्वासाठी रामराजे आणि राजे गटानं पुन्हा एकदा अजितदादांशी जुळवून घेण्याचा निर्णय घेतला.
6 महिने झालेले आहेत खरं लोकसभेच्या वेळेला रणजितसिंग निंबाळकर यांच्याशी पटत नाही म्हणून रामराजे हे शरद पवारांकडे गेले होते. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस ही फुटली, जेव्हा अजित पवार हे बाहेर पडले, तेव्हापासून रामराजे निंबाळकर यांची अजित पवारांना साथ होती. प्रेक्षकांना मला सांगायचं की रामराजे निंबाळकर यांचे जावई हे नार्वेकर आहेत, म्हणजे त्यांचं भाजप कनेक्शन खूप स्ट्रॉंग आहे. 6 महिन्यात इकडं, 6 महिन्यात तिकडं, असं नेमकं काय घडलं की 6 महिन्यात त्यांना आता हे सुचलेलं आहे की आता आपलं भविष्य जे आहे ते अजित पवारांबरोबर आहे? हा केवळ राजकारणाचा एक भाग आहे का?
राजकारणाचा तर निश्चितपणे भाग आहे, परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की रामराजे नाईक निंबाळकर यांचं प्रदीर्घकाळचं राजकारण जे आहे ते शरद पवारांच्या सोबत गेलेलं आहे. म्हणजे 1995 ला रामराजे जरी अपक्ष निवडून आले असले तरी शरद पवारांच्या पुढाकारानं पुढे त्यांना सर्व काही मिळत गेलं. म्हणजे कालांतरानं ते कृष्णा खोऱ्याचे मंत्री झाले, पुन्हा साताऱ्याचे पालकमंत्री झाले. ज्यावेळेस त्यांना साताऱ्याच्या पालकमंत्री पदावरून बाजूला केलं त्यावेळेस त्यांना नियोजन मंडळाचं कार्यकारी अध्यक्ष केलं गेलं. पुन्हा दोन्ही सरकारांच्या कालावधीमध्ये ते विधान परिषदेचे सभापती राहिले होते. म्हणजे अशा प्रकारे प्रदीर्घ काळ शरद पवारांच्या आशीर्वादानं रामराजे हे सत्तेवर राहिले. परंतु याच रामराजेंनी अजितदादा ज्यावेळेस शरद पवारांपासून बाजूला गेले त्यावेळेस त्या तत्कालीन बंडामध्ये महत्वपूर्ण भूमिका बजावली होती. मी जे सांगतोय ते खूप महत्वपूर्ण आहे. अजित पवारांनी जे काही धाडस त्यावेळेस केलं होतं त्यामध्ये जे 2-3 जण होते त्यात रामराजे होते. त्या 2-3 जणांमध्ये सर्वात जास्त शिक्का शरद पवारांचा कुणावर होता तर रामराजेंवर होता, हे समजून घ्या. आणि असं असताना सुद्धा अजित पवारांनी भाजप सोबत गेलं पाहिजे ही भूमिका मांडणारे रामराजे होते आणि रामराजेंनी त्यांना तिकडं चला, म्हणजे त्यावेळेस मी लिहिलं होतं की रामजी की निकली सवारी, म्हणजे रामराजेंनी त्यांना अजित पवारांना सांगितलं की आपल्याला भाजपच्या दिशेने गेलं पाहिजे, म्हणजे भाजपच्या सोबत गेलं पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं आता जर आपण असा विचार करतोय की रामराजेंनी पक्षांतर वगैरे करताय, तर मला असं वाटतंय की ते पक्षांतर ते काय करत नाही, ते तिथंच होते. त्यांनी मधल्या काळामध्ये लोकसभेला रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या पराभवासाठी जे काही काम केलं, अदृश्यपणे काम केलं, परंतु अजित पवार गटामध्येच होते, त्यांनी गट सोडलेला नव्हता. विधानसभेच्या निवडणुकीत रणजित सिंहांनी त्यांचा उमेदवार दिलेला आहे फलटणमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात स्वतःचा उमेदवार दिलेला आहे त्यांनी, रणजित सिंहांनी. आणि म्हणून रामराजेंनी आपला उमेदवार दिला. रामराजेंच्या उमेदवाराचा पराभव झाला. रामराजेंनी आपला उमेदवार पलीकडे दिला, म्हणजे तुतारीकडे दिला, शरद पवारांच्या गटाकडे दिला. आणि जसं लोकसभेला त्यांनी केलं तसंच त्यांनी विधानसभेला केलं. यावेळी ते अदृश्य राहिले, परंतु त्यांनी अजित पवारांचा गट सोडला नाही. तसं जर झालं असतं तर कदाचित आता डिस्क्वालिफिकेशनला त्यांना सामोरे जावं लागलं असतं, परंतु तसं होणार नाही. त्यामुळे रामराजे तिथंच होते, फक्त ते पडद्यामागून त्यांनी दोन्ही वेळेला खेळ्या केल्या. त्यांचा अंदाज चुकला, त्यांना रणजित सिंहांच्या उमेदवाराचा पराभव करायचा होता, परंतु ते घडलं नाही. आणि त्यामुळं मग रामराजे आता Sanjivraje Naik nimbalkar जे पुन्हा तिकडे गेले होते ते त्यांचं पक्षांतर घडवून आणतील. रामराजे मात्र तिथंच आहे.
तुम्ही म्हणले की डिस्क्वालिफिकेशन होणार नाही हे रामराजे निंबाळकरांना म्हणजे त्याची नक्कीच कल्पना आहे, कारण की ते स्वतः विधान परिषदेचे सभापती राहिले आहेत.
येस,
त्यांचे जावई आता जे आहेत ते विधानसभेचे अध्यक्ष आहेत.
अध्यक्ष आहेत.
त्यांनीच दोन मोठ्या केसेस हँडल केलेल्या आहेत पक्षफुटीच्या. त्यामुळे पक्षात राहून पक्षविरोधी कारवाई करायच्या आणि मग डिस्क्वालिफिकेशनची टांगती तलवार आपल्यावर कशी राहणार नाही याची कायदेशीर बाबी रामराजे निंबाळकरांना नक्कीच माहिती आहे. पण या अनुषंगाने एक प्रश्न येतो की ज्या रणजित सिंग निंबाळकरांशी त्यांचा उभं वैर आहे किंवा 36चा आकडा आहे आणि त्याच त्यांच्या विरोधात त्यांनी काम केलं लोकसभेला पण आणि विधानसभेला पण अजित पवारांच्या पक्षात राहूनच. पण जर का आता रामराजे निंबाळकर जर का अजित पवारांकडे येत आहेत असं समजतंय, अजून प्रवेश झालेला नाही अधिकृत, पण म्हणजे मला या टेक्निकल गोष्ट क्लिअर करायची की रामराजे सर तुम्ही जसं म्हणलात तसं की पक्ष सोडून कधी गेले नव्हते.
रामराजेंचा प्रवेश वगैरे म्हणताच येणार नाही तुम्हाला तांत्रिकदृष्ट्या. त्याचं कारण पुन्हा सांगतो, कारण रामराजेंनी पक्ष सोडलेला, रामराजे अजित पवार गटासोबतच आहेत, तांत्रिकदृष्ट्या अजित पवार गटासोबत आहेत, समजून घ्या. ते कुठल्याही व्यासपीठावर गेलेले नाहीत. त्यांनी विरोधात काम केलंय का रणजित सिंहांच्या तर 100% केलंय, त्यांच्या गटाने 100% विरोधात काम केलंय. परंतु जो मुद्दा डिस्क्वालिफिकेशनचा ज्याच्यावर आपण चर्चा करतोय तसं होऊ शकत नाही, कारण रामराजेंनी तसं कुठं ते चित्र तयार केलं नाही. उलट परवाच्या अजित पवारांच्या बैठकीला सुद्धा रामराजे होते, शिर्डीच्या अधिवेशनाला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या रामराजे होते. हे समजून घ्या. तुम्ही जो आता मुद्दा काढलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थांचा, किंवा तुम्हाला असं म्हणायचं की रणजित सिंहांशी कसं जुळवून घेणार, अजिबात जुळवून घेतलं जाणार नाही दोघांचं पण. म्हणजे रणजित सिंहही तेवढेच आक्रमक आहेत, रणजित सिंह यांनाही रामराजे नको आहेत आणि रामराजेंनाही रणजित सिंह नको आहेत. हे भांडण रामराजे विरुद्ध अजित पवार असं नाही किंवा रामराजे विरुद्ध शरद पवार असं नाही, रामराजे विरुद्ध रणजितसिंह नाईक निंबाळकर, रामराजे विरुद्ध जयकुमार गोरे असं हे भांडण आहे, नीट समजून घ्या. आणि त्यामध्ये आत्ताच्या घडीला रामराजेंना या दोघांनी मिळून शह दिलेला आहे. मधल्या राजकारणाच्या इतक्या वर्षाच्या राजकारणामध्ये रामराजेंच्या गटानं कायमस्वरूपी रणजित सिंहांना शह दिला. जयकुमार गोरे आणि Ramraje Naik Nimbalkar neck to neck लढाई प्रत्येक वेळेला झाली फलटण मानमध्ये, परंतु पहिल्यांदा दोघांनी मिळून, दोन मित्रांनी मिळून रामराजेंना शह दिला, तो आत्ताच्या विधानसभेच्या निवडणुकीत दिला. त्यामुळे रामराजेंचा गट बॅकफुटवर गेला आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा ती जुळणी सुरू आहे. त्याचं कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहे. समजून घ्या, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मधल्या कालावधीतला माइंड गेम, हा माइंड गेम आहे, पूर्ण माइंड गेम आहे. हा मधल्या काळात महाराष्ट्रानं अनेकदा बघितलेला आहे. आता सुद्धा तोच माइंड गेम सुरू होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तुम्ही किती जरी म्हटला तरी स्वबळावर लढवल्या जातील. सातारा जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी हे समोरासमोर लढतील जिल्हा परिषदेच्या निवडणुका. कोण जरी आता माझी मुलाखत ऐकल्यानंतर सुद्धा काही जण म्हणतील हे असं होणार नाही, आम्ही महायुतीत आहे आणि महायुतीत आम्ही घटक पक्ष एकत्र आहोत, मग आम्ही असं करू, अजिबात नाही. इथं तुम्हाला सांगतो, सातारा जिल्ह्यामधल्या 11ही तालुक्यांमध्ये नेक टू नेक लढाई आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आतापर्यंत सातारा जिल्हा परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलं होतं, पंचायत समित्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसचं वर्चस्व राहिलं होतं. स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या अन्य नगरपालिका असतील, नगरपंचायती असतील किंवा दूध संघ असतील किंवा खरेदी विक्री संघ असतील किंवा सोसायटी असतील, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, असं सर्वत्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं वर्चस्व राहिलं होतं. या वर्चस्वाला शह देण्यासाठी भाजप आटोकाट प्रयत्न करते आणि त्यामुळं जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट हे ताकदीनं एकमेकांच्या विरोधामध्ये उतरतील. तिथं रामराजेंची गरज अजित पवार गटाला आहे हे समजून घ्या. आणि म्हणून ती आता ही जुळणी सुरू झालेली आहे. कोणत्याही परिस्थितीत अजितदादांना सातारा जिल्ह्यावरली आपली पकड सोडायची नाही.
नक्कीच. पण या अनुषंगाने पुढचा प्रश्न असा येतो की रामराजे अजित पवारांकडे अजून आहे, पक्षातच आहेत, परत एकदा त्यांनी उघडपणे आता ते अजित पवारांसाठी काम करणार आहेत, पण या बदल्यात रामराजेंना अजित पवारांकडनं आता काय मिळणार आहे? कारण त्यांचे जे चिरंजीव आहेत अनिकेत राजे निंबाळकर, त्यांच्या फलटणची महानगरपालिका, फलटणची नगर परिषद किंवा नगरपालिका, तिथल्या त्या निवडणुकींवर डोळा ठेवून हे रामराजेंचं राजकारण सुरू आहे.
नगरपालिका
म्हणजे अजित पवार रामराजेंना या बदल्यात देणार काय, हा सोपा प्रश्न आहे.
नाही, मुळामध्ये रामराजेंना आता मिळवायचं काय नाही. जे मला जे दिसतंय तर ते रामराजे आता महाराष्ट्राच्या विधान परिषदेसारखं मोठं सभापती पद रामराजेंनी प्रदीर्घ काळ भूषवलेलं आहे. परंतु आपला गट, आपल्या गटाचं अस्तित्व टिकून राहणं, किंबहुना संजीवराजे नाईक निंबाळकरांचं राजकारण पुढे कंटिन्यू ठेवणं, अनिकेत राजे नाईक निंबाळकरांचा राजकारणामध्ये प्रवेश घडवून आणून त्यांना कुठंतरी स्थान देणं आणि आपला राजेगट, ज्या राजेगटाचं प्राबल्य फलटण विधानसभा मतदारसंघावर होतं, ते पुन्हा एकदा प्रस्थापित करणे यासाठी रामराजे प्रयत्न करतील असं मला वाटतंय. त्यासाठी ते रणजित सिंहांशी संघर्ष करतील, त्यासाठी ते अजितदादांची मदत घेतील, अजितदादांना पक्षाची भूमिका पटवून सांगतील. मला जे काही रामराजेंचं राजकारण इतक्या वर्षाचं जे माहीत आहे ते पाहता रामराजे अशा पद्धतीच्या भूमिका घेतील आणि त्यासाठी ते संजीवराजेंना पुढे करतील. स्वतःला रामराजेंना काय मिळवायचंय असं मला वाटत नाही.
चर्चा ही पुढे नेताना साहजिकच पुढचा प्रश्न असा येतो की विधानसभा निवडणुकांनंतर झालेली ही घटना आहे. विधानसभा निवडणुकांमध्ये अजित पवारांना जे काही यश मिळालेलं आहे ते सगळ्यांच्याच डोळ्यात भरण्यासारखं आहे, कारण की जवळजवळ 40 एक आमदार त्यांचे आलेले आहेत. एक्झिट पोलचे आकडे असतील किंवा जे काही सगळे अंदाज वर्तवले होते त्यामध्ये 28 आमदार हा अजित पवारांसाठी ठेवलेला आकडा होता, पण त्याच्या दुप्पट जवळपास आमदार त्यांनी निवडून आणलेले आहेत. हे या निवडणुकांचे परिणाम आहेत का की ज्यामुळे मोठ्या प्रमाणात इन्कमिंग आहे ते अजित पवारांकडे सुरू झाले? मी हा प्रश्न का विचारतोय, कारण की सुनील तटकरे यांनी विधान केलेलं आहे की ही तर सुरुवात आहे, अजून अख्ख्या महाराष्ट्रातलं मोठं इन्कमिंग अजित पवारांकडे होणार आहे. तर मग तुम्हाला काय वाटतं, हे निवडणुकांचे परिणाम आहेत तसे?
नक्की नक्की परिणाम आहेत. शेवटी सत्ता कोणाला नको असते आणि सत्तेचे फायदे असतात. कार्यकर्त्यांना न्याय मिळवून देता येतोय, आपल्या लोकांची कामं करता येत आहेत, भागामध्ये विकास कामं आणता येत आहेत. ज्यासाठी राजकारणामध्ये हे सगळे राजकीय लोक प्रयत्न करत असतात त्यासाठी सत्ता आवश्यक असते आणि मग सत्ता अजित पवारांच्या माध्यमातून मिळत असेल तर पुन्हा एकदा अजित पवारांकडे का जायला नको असा विचार ही मंडळी करत आहेत असं मला वाटते. आणि अजित पवारांच्या सुद्धा राजकारणाची स्टाईल आहे, धाडकन निर्णय घेतात, कामं होत असतील तर हो म्हणून सांगतात आणि कामांचा झपाटा जे स्पीड आहे अजित पवारांचं ते कुठल्याही राजकारणापेक्षा जास्त आहे. त्यामुळे अजित पवारांच्या गटाकडे इन्कमिंग भविष्य काळात जर होत असेल तर ते निश्चितपणे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी झालेलं दिसेल.
शरद पवारांचा विषय येतो की रामराजे, जसं परत तोच विषय येतो की कधी गेले नव्हते अधिकृतरित्या, पण तुम्ही म्हणता तसं की राजकारणाची सुरुवात शरद पवारांपासून त्यांनी केली आणि शरद पवार आणि ramraje nimbalkar यांचे जे राजकीय संबंध आहेत ते खूप जवळचे, जिव्हाळ्याचे आणि राजकारणापलीकडचे जे राहिले तसे राहिले. असं असताना आता परत एकदा शरद पवारांकडे जाऊन येऊन ते परत अजित पवारांकडे येत आहेत. तर शरद पवार यांच्यासमोर आता पक्ष म्हणून आपल्या लोकांना टिकवण्याचं आणि पक्षाचं अस्तित्व राखण्याचं एक आव्हान आहे का? कारण की शरद पवारांकडे आत्ताच्या घडीला लोकांना द्यायला काही नाहीये, जे काय द्यायचं त्यांचं ते देऊन झालेलं आहे इतक्या वर्षामध्ये, तरी पण लोक सोडून जात आहेत. तर मग हे शरद पवारांसाठी धोक्याची घंटा आहे का?
निश्चितच धोक्याची घंटा आहे, कारण हे सातत्यानं स्ट्रॉंग पॉलिटिकल लीडरचं जाणं किंवा ज्यांना मास बेस आहे अशा लीडर्सचं पक्षांतर होणं हे कुठल्याही मोठ्या राजकीय नेत्यासाठी धोक्याची घंटा असते.
आणि शरद पवारांच्या बाबतीत तर ते निश्चितपणे झालेलं आहे, कारण सातारा हा एकेकाळी शरद पवारांचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि फार बलाढ्य अशा ताकदीच्या नेत्यांनी पक्षांतर केली आहेत. मग शिवेंद्रराजे भोसले असतील, आता रामराजे नाईक निंबाळकर असतील, मधल्या काळात मकरंद पाटील असतील, म्हणजे असे जे शरद पवारांचे हेवीवेट लीडर होते की ज्यांचा स्ट्रॉंग असा प्रभाव सातारा जिल्ह्याच्या राजकारणावर राहिला, या सगळ्यांची पक्षांतर झालीत आणि त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट हा इथं विकलांग अवस्थेत आहे. बाळासाहेब पाटील आणि शशिकांत शिंदे हे दोन, एक बाळासाहेब तर आता पराभूत झालेले आहेत, शशिकांत शिंदे विधान परिषदेवर आहेत. हे दोन स्ट्रॉंग लीडर वगळता सातारा जिल्ह्यात शरद पवारांकडे दाखवण्यासारखा फार मोठा चेहरा, करिश्मा असणारा चेहरा नाही. यांच्यावरच भविष्यातली जिल्हा परिषद पंचायत समित्यांची किंवा नगरपालिकांची निवडणुकीची भिस्त शरद पवारांची आहे. परंतु तुम्ही म्हणला तसं की मग ही धोक्याची घंटा निश्चितपणे शरद पवारांसाठी आहे.
या घटनेचा परिणाम म्हणजे संजीवराजे निंबाळकर जे परत येत आहेत आणि अनिकेत राजे येत आहेत, तर त्याचा परिणाम सातारा जिल्ह्यातल्या बाकीच्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी नेत्यांवरती येऊ शकतो. म्हणजे ज्यांची नावं तुम्ही आता घेतली, शशिकांत शिंदे हे बाळासाहेब पाटील, तर ह्यांच्याबद्दल पण अशा काही चर्चा आहेत की हे नेते कदाचित पुढं मागं राजकारणाचं वारं बघून हे शरद पवारांची साथ सोडतील आणि अजित पवारांकडे येतील?
मग म्हणजे मी खात्रीनं सांगू शकतो, यापूर्वी या ऑफर्स या दोन्ही नेत्यांना झालेल्या आहेत, किंबहुना यांच्या पक्षांतराच्या चर्चा, अफवा अनेकदा उठल्या आहेत. परंतु माझी खात्री आहे बाळासाहेब पाटील आणि शशिकांत शिंदे हे शरद पवारांची साथ कधीही सोडणार नाहीत. बाळासाहेब पाटील हे कट्टर यशवंतनिष्ठ आहेत. यशवंतराव चव्हाणांच्या राजकारणाचे बाळकडू बाळासाहेब पाटलांना मिळालेले आहेत. कृष्णाकाठच्या त्यांच्या राजकारणामध्ये सातत्यानं PD Patil साहेबांचा वारसा ते सांगत असतात. त्यामुळं शरद पवारांची साथ ते सोडतील असं अजिबात वाटत नाही. शशिकांत शिंदेना तर अनेकदा ऑफर होती. शरद पवारांच्या प्रेमाखातर शशिकांत शिंदेनी बलाढ्य अशा उदयनराजे भोसले यांच्या विरोधामध्ये लोकसभा लढवली, पुन्हा एकदा विधानसभा लढवली. सलग 3 वेळा पराभव होऊनही शशिकांत शिंदे शरद पवारांची साथ सोडत नाहीत, पुढेही सोडतील असं अजिबात वाटत नाही.
नक्कीच सर, धन्यवाद. तुम्ही तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिला पॉलिटिक्सला आणि पॉलिटिक्स फलटणमध्ये नेमकं काय चाललंय त्याच्यावरती आपल्याला प्रकाश टाकता आला. आता आगामी काळात जशा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील तसं आपल्याला कळेल की अजून कोण कुठल्या पक्षात जातंय, इन्कमिंग आउटगोईंग जोरदार सुरू होईल आणि त्या सगळ्या विषयांचा अर्थ समजून घेण्यासाठी तुम्ही परत आमच्याबरोबर असाल. आता तुम्ही पॉलिटिक्समध्ये आलात आणि तुमचा वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you very much.